रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आमची ताकद आणि आज आम्हाला मिळाली आहे असं वक्तव्य भाजप नेते नितेश राणेंनी केलेलं आहे. भाजप नेते Nilesh Rane चा रत्नागिरी सिंधुदुर्गावर त्यांनी हा दावा केलेला आहे. आम्ही एक नंबरचा पक्ष आहोत आणि जागेवर आमचा हक्क आहे असं देखील Nilesh Rane म्हणालेत. शिंदे गट भाजपमध्ये जागेवरून रस्सीखेच आता सुरू असल्याचं दिसत आहे.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही मागतोय, भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला ती तिकीट हवी आहे, कारण का आमची ताकद आहे. अगदी चिपळूणच्या टोकापासून ते बांदाच्या टोकापर्यंत आमची ताकद आहे आणि ती सगळ्यांसमोर आहे. तुम्ही सगळे आकडेवारी, आता तशा काय निवडणुका झाल्या नाहीत, ग्रामपंचायतीच्या जास्त झाल्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा तुम्ही निकाल बघा काय येतो, त्याच्यामध्येच तुम्हाला कळेल भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष आहे की नाही ह्या लोकसभेमध्ये, तर आहेच. म्हणून आमचा दावा राहीलच.